महापालिका निवडणुकीतील प्रचाराच्या धामधुमीला सुरुवात झाली आहे. भाजपच्या प्रचाराचं रणशिंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फुंकणार आहेत. शहरातील क्रिकेट क्लब मैदानावर चार जानेवारीला दुपारी एक वाजता त्यांची सभा होईल. स्थानिक निवडणुका लागण्यापूर्वी याच मैदानावर अकरा जून दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्र्यांची सभा झाली होती. त्यावेळी त्यांनी अकोलेकरांना काही शब्द दिले होते. आता पुन्हा त्याच मैदानावरून महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजणार असल्यानं मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दांची पूर्तता झाली का, यासोबतच आता ते अकोल्याला काय देणार याची चर्चा रंगू लागली आहे. अकोला महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लढतीचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर आता प्रचार तोफा धडाडणार आहेत. त्याची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेनं होईल. ऐंशी पैकी बासष्ट जागांवर भाजपनं उमेदवार दिले, चौदा जागा राष्ट्रवादीसाठी सोडण्यात आल्या आहेत. अकोला महापालिकेवर आतापर्यंत भाजपचं वर्चस्व राहिलं असून ते कायम राखण्यासाठी पक्षानं सूक्ष्म नियोजन केलंय. पहिलीच मोठी जाहीर सभा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली जातीये. दरम्यान स्थानिक निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच अकरा जून दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अकोल्यात सभा होऊन राजकीय मशागत केली आहे. यावेळी त्यांनी शहराचं आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा देण्याची घोषणा केली होती. शिवाय शिवणी विमानतळ सुरू करण्याचं सुतोवाच देखील केलं होतं. त्यानंतर राज्य सरकारनं श्री राजराजेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा दिला. शिवणी विमानतळाच्या धावपट्टी विस्तारीकरणासाठी राज्य शासनाकडून दोनशे नऊ कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली. या विमानतळावर पायलट प्रशिक्षण केंद्र सुरू होण्याला देखील हिरवी झेंडी मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शब्दाला जागलेत. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री अकोला शहरात पुन्हा येत आहेत. ते काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.